पाचे माझ पांडवा, पाचे माझ पांडवा, राजा माझ्या धर्मान, राजा माझ्या धर्मान. इंद्र बघ प्रस्थाला होय, इंद्र बघ प्रस्थाला, इंद्र बघ प्रस्थाला होय, इंद्र बघ प्रस्थाला. माया सब बांधल्या, माया सब बांधल्या, सब याचे पूजा किंवा सब याचा होमवा, सब याचे पूजा किंवा सब याचा होमवा. यज्ञ ताता घालूया, यज्ञ ताता घालूया, राजा माझ्या धर्मान गा, राजा माझ्या धर्मान, राजा माझ्या धर्मान गा, राजा माझ्या धर्मान. बंधू घेतलं बोलवून, भावगा घेतलं बोलवून, बोला याला लागला, या सांगा याला लागला. हो, राजा धर्मानं विचार केला, मात्र म्हणाला,
राजा धर्माला विचार केला, म्हणाला काही लागला होता करायला पहिल्या सतयुगाला.
इंद्रप्रस्थाना माई सभा बांधले, सभाची पूजा घालायची, सभाची शांती करायची, सभाचा यज्ञ घालायचा.
म्हणून तिला घेतलं बंधू बोलवून तिला लागल त्या बंधूला कामगिरी सांगायला.
पूजेचं सामान गोळा केलं पाहिजे, पूजा आपण घातली पाहिजे.
म्हणून तिला लागल त्या बंधूला सांगायला कामगिरी ज्याची तिला वाटून दिल्या जाईला.
एवढं मात्र बोलताना
काही झालं होतं सांगा या बदल्या आल्या सभेला.
हे वीर अर्जुनाला लागला होता राजा धर्म बोलायला त्या वेळेला.
राजा धर्माला जसा बोलल्या बरकीला बंधू लागला होता आपापलं काम करायला पहिल्या सत्ययुगाला.
म्हणून त्या अर्जुन वीरानं त्या वेळेला
अर्जुन वीराला काही केलं होतं त्यावेळेला.
स्वतः मात्र अर्जुन वीरानं कशाचे मात्र ते अगदी यज्ञाचं सामान गोळा करायचं, जंगलात पाहिजे ते लाकूड आणायचं.
म्हणून तिला कामगिरी सांगितल्याप्रमाणे जसं अर्जुन वीरानं काही केलं पहिल्या सतयुगाला.
सहदेव नकुलाला मात्र बाबा
काही सांगितलं जाईला.
सीता सामग्री गोळा करायला सांगितले आणि असणाऱ्या बल भीमाला मात्र त्या वेळेला भीमा तू गडी नेटकाय जरा फुले घेऊन ये म्हणून सांगितलं.
हा काही गेला जाईला. हा मनोजीला भीमाला कामगिरी सांगितल्या जायला भले भीमाला काही गेला होता पहिल्या सतयुगाला
भीमाने विचार केला महिनाला केला महिनाला केला महिनाला
काही गेला जाईला त्या वेळेला.
काय केलं भीमाने श्रीपा?
हा
अगदी मात्र ते सव्वा खंडीचा गदा आणि खांद्या गान खांद्याला ये लावेला, खांद्या वेन खांद्याला ये लावेला, आणि खांद्या वेन खांद्याला ये लावेला, खांद्या वेन खांद्याला ये लावेला.
काही गेला जाईला.
न भीमगान भीम चालला निघून, भीमगान भीम चालला निघून, न गेला गान गेला कोणत्या जाग्याला, गेला गान गेला कोणत्या जाग्याला. हो भीमानं सव्वा खंडीचा गदा खांद्याला लावून सेना बल भीमा त्या वेळेला
तसा गदा लावला खांद्याला भले भीम माझा निघून चालला होता उगवत्या बाजूला.
अरे बाईक वर घ्यायला लावलं जरा.
उगवत्या बाजूला फुलं होते आणि मावळ्याला तोडली होती कोणी. वरत खालत तुला कळते का? वरत फुलं होती का नव्हती? बल भीमाने सव्वा खंडीचा गदा खांद्याला लावून सेना बल भीमा त्या वेळेला
काही गेला होता करायला.
फुलं आणायला जायचं म्हणून सेना उगवत्या बाजूला मात्र बल भीम जायला
हा तसा निघून गेला होता पहिल्या सतयुगाला काही झालं होतं त्या वेळेला.
आणि त्या वेळेला मात्र त्या अटंग्या वनाला किरजाट झाडीला
हा
स्वतः मात्र श्रीराम निज धामाला गेले होता. त्या वेळेला मात्र त्या हनुमानाला मात्र बाबा ते फुलाचे बाग राखाय सांगितले होते.
गेला जाईला.
आणि भीम तर फुलं आणायला
तसा निघून गेला होता भले भीम त्या वेळेला.
विचार केला मात्र बलभीमाने म्हणाला
विचार केला मनाला काही लागता बोलायला त्या तर वेळेला.
आपणाला काय करायचंय कोण का असना, फुले घ्यायची आपल्या पूजेला न्यायची ती जायच घरला.
होय म्हणून तिला विचार केला मनाला काही लागता बाग्या जवळ जाऊन करायला
बलभीमाने मात्र त्या वेळेला आणि फुलं त्यानं तोडून गा, फुलं त्यानं तोडून, फुलं त्यानं तोडून गा, फुलं त्यानं तोडून.
गेला जाईला.
फुलं त्यांना तोडून गा, फुलं त्यांना तोडून, फुलं त्यांना तोडून गा, फुलं त्यांना तोडून. बल माझा भीम की गा, बलगा माझा भीम वे, बलया माझा भीम की गा, बल माझा भीम वे. निघून हे चालला गा मारे गाला लागेला, निघून हे चालला गा मारे गाला लागेला. एवढ्या बाबा वेळत गा, एवढ्या बाबा टायमात सांगली ह्या जिल्ह्यात गा या भीमाने गा. भले या माझ्या या भीमान ढोल्या, भले या माझ्या या भीमान गा. फुले ग दिल्या त्या आणून ढोल्या, फुले ग दिली आणून वा. हो, आम्ही ओवी ऐकायला आलतो. यज्ञ चालू झाला होता, पूजा घालायची होती, पण पूजा कशासाठी घालते ती, कशासाठी पूजा घालायची नेमकी?
हा सांगा, ह्या बसलेल्या सभेला कशासाठी पूजा घालावी?
काय बिन पूजा घालता घरात स्वार येते का मारामारी होती?
स्वर सुटले तर म्हणू नको.
शिरपा
झालं काय?
अगदी मातूर ब्रह्मांड पूजेला जेवाय आले पाहिजे,
मनुष्याला पूजा घालायची, मनुष्याला काही गेलं होतं त्या तर वेळेला
आणि ते ब्रह्मांड येण्यासाठी बाबा काय करावं लागतं? या
काय करायला लागतं या?
यज्ञ चालू केला होता, राजा धर्माच्या वाड्यात पूजा चालू होते, पण राजा धर्माच्या वाड्यात नित्य नियम चालू होता.
काय असायला सांगा, बसलेल्या सभेला
अरे लाख माणसाचे पंगत बसत होते
लाख माणसाची बघत उठत होती.
आणि एकटे द्रौपदी जेवाय वाढत होते. श्री कृष्ण भगवंत परब्रह्म परमात्मा त्या वेळेला
काही लागला त्या करायला
ते पत्रेवाल्या गोळा करत होता.
पत्रवळाचा ढीग लागला त्या बाजूला त्या तर वेळेला
आणि एकदा लाख माणसाचे पंगत उठले,
की वर इंद्र सभेला एक घंटा वाजत होता.
एकदा घंटा वाजत होता. तसं का म्हणा विचार केला मात्र म्हणाला,
विचार केला मला काही लागला त्या करायला पहिल्या सती योगाला
अगदी मातुर ते वर इंद्र सभेला घंटा वाजायला लागल्याला पंक्ती मागे पंगत बसत होते, पंगत उठत होते.
वर घंटा वाजत होता त्या वेळेला.
एवढ्या वेळेत विचार केला म्हणाला,
त्याचा विचार केला मला काही लागला ते बरमाट बोलायला.
पाहुणे युभूती लई का भंडारा लई नव?
कुठलं खरं करता करा की तर गच चालू पाहिजे. सुटला तर अजून शंभर रुपये मग सुटलं तर पाहिजे.